कोल्हापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर झालेल्या मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात त्रुटी असल्याचा आरोप करत आज शिंदे गटाच्या शिवसेनेनं आयुक्तांकडे तक्रार नोंदवली आहे. मतदारांची नावे चुकीच्या प्रभागात टाकणे, प्रभागनिहाय वर्गीकरणातील विसंगती तसेच तांत्रिक चुका अशा अनेक त्रुटींमुळे नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाल्याचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितले. शहर आयुक्त के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि सहाय्यक आयुक्त शिल्पा दरेकर यांना शिंदे शिवसेनेतर्फे निवेदन देण्यात आलंय. या दरम्यान आमदार क्षीरसागर यांनी त्रुटी दूर करण्याची मागणी केली आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेसह संपूर्ण काही ठिकाणच्या महापालिका, नगरपालिका यांच्यामध्ये जो मतदार याद्यातला जो घोळ झालेला आहे हा काही संपताना दिसत नाही. कोल्हापूर महापालिकेच्या 20 वॉर्डामध्ये तब्बल 4000 4500 असे मतदार एका वॉर्डातून दुसऱ्या वॉर्डात गेल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. शिवसेनेच्या सर्वच इच्छुक उमेदवारांच्या माध्यमातून आम्हाला अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आणि त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं आज प्रशासक कोल्हापूर महापालिका यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना यामध्ये प्रत्येकानं अलर्ट राहणं फार गरजेचं होतं, तरी देखील तसं न केल्यामुळं बीएलओच्या माध्यमातून योग्यरित्या काम करून न घेतल्यामुळं या प्रकाराला आपल्याला सामोरं जावं लागतंय. मग याला जबाबदार कोण? तर जे कोणी विभागीय अधिकारी असतील आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती कंट्रोल असणारे मग ॲडिशनल कमिशनर असतील आणि इतर कोणी उपायुक्त असतील, तर या लोकांना मी या ठिकाणी स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत. झालं तेवढं झालं, आता इथनं पुढच्या काळामध्ये हे तातडीनं सुधारून घ्यावं. 3 तारखेपर्यंत मला वाटतंय हे हरकतीचे दिवस आहे, 3 तारखेला हरकतीचा अंतिम दिवस आहे. हरकती मिळाल्यानंतर संबंधित व्यक्तीला जाऊन, मतदाराला जाऊन भेटून त्याचं पहिल्या वॉर्डामध्ये ज्या ठिकाणी नाव होतं त्या ठिकाणी आणण्याची जबाबदारी ही या सर्व लोकांची आहे. आणि जर तसं झालं नाही तर निश्चितपणे या ठिकाणी अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांच्यावर चार्ज ठेवला जाईल, अशा पद्धतीची भूमिका आज या ठिकाणी मांडण्यात आली. प्रशासकांनी या ठिकाणी पूर्णपणे लक्ष दिलेलं आपल्याला दिसतंय आणि त्यांच्या माध्यमातून ही मतदार यादी पहिली जशी होती तशी चोखपणे या ठिकाणी करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि ती व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.